तर अ, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज दिपाली आहे स्पेशल आपल्या व्हिडिओमध्ये. तर आजचा विषय असा होता की चॅनलमध्ये मी एकटाच काम करतोय आणि त्याच्यामुळं काय होतं, व्हिडिओ कसे बनावं, रोज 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 टायटल थंबनेल काय द्यावं कळत नाही आणि एकटाच असल्यामुळं कुठं जाणं नाही काय नाही. रोज व्हिडिओ तुमच्यासाठी नवीन काय घेऊन यावा असा विषय वाटत होता, पण काय घेऊन यावा असा विचार करावा लागतोय आणि त्याच्यामुळं व्हिडिओसुद्धा बनवायला रोज रोज तेच तेच मानल्या थोडं वेगळं पाहिजे. तर आज म्हणजे आजही मी अं, म्हणतोय की दीपालीला म्हणलं की बाबा थोडं थोडं व्हिडिओमध्ये ये, म्हणजे आपली एक फॅमिली लक्षात येते. अं, तुला मी व्हिडिओमध्ये का घेतोय, तर सध्याला मी काय केलं, आपलं फिरती जास्त जाणं होत नाही आणि गेलं तरी मी जे बाहेर व्हिडिओ काढतो ते काय एवढे चालले नाहीत.
हा. हम्म.
मग फॅमिली थोडे व्हिडिओ काढल्या, ओळख निर्माण होऊन थोडे थोडे व्हिडिओ आपल्याला अं, साथ देते, सर्वजण बघत आहेत व्हिडिओ आणि आपल्याला कमेंट पण चांगल्या चांगल्या करतात.
हम्म.
आणि कसे जरी आपण थोडे व्हिडिओ बनवले मी तरी त्यांना पण माहिती आहे सचिन दादाच्या मागं अडचणी आहेत, म्हणजे कॅमेरा पकडायला सुद्धा माणूस नाही, रोज रोज काय दाखवा ही पण विषय, तरी ते समजून घेऊन चांगले चांगले व्हिडिओ आपले जसे असतील तसे बघत आहेत, चांगल्या यूज आपल्या व्हिडिओला येतात.
हम्म.
पण त्याच्यात काय होतं, फॅमिली व्हिडिओ ती मम्मी तर
दादा बाहेर ये, बाय बोलते तुला.
ओ कोण आले बघ ना बाहेर, बाय बोली ती.
बाहेर कोण आलंय तो?
अं, तर
भाग्यश्री.
हा तर थो- थोडं मागं जर गेलं तर चांगली दिसते जर, हा तसं हा. तर मग मग विषय काय होता की आपण जर फॅमिली व्हिडिओ बनवले म्हणजे कसं की अं, मी ये, तू ये समजा कसं अं, तू ये, नंतर विराज ये, नंतर आपलं दुसरं बाळ होईन ती समजा व्हिडिओमध्ये भविष्य काळात येईल, आपली ही फॅमिली झाली समजा चौघांची. पण आपलं कसं की दिदी दिदी म्हणजे भावाची मुलगी ती पण असती.
हम्म.
आपण चार पाच जण जर समजा मी अं, आपण दाखवले फॅमिलीमध्ये तर काय चाललंय जीवनामध्ये हे आपण जर दाखवलं तर समोरच्याला अं, थोडंसं इंटरेस्ट वाटतो की बाबा आता सचिन दादाचं काय चाललंय, जे मला म्हणजे काही आता ओळखवतेत ना ते लांब लांबचे, तर मग त्यांना लक्षात येईल बाबा फॅमिलीमध्ये काय चाललंय, आता उद्या काय होतंय. अं, त्यांना पण अपेक्षा बाबा एक मुलगा आहे मुलगी होणार आहे मुलगा होणार आहे, त्यांना पण बघण्याची अं, तीन महिन्याच्या नंतर आपल्याला बी काय ते मी सांगणार आहे समजा आपल्या जीवनमध्ये काय चाललंय किंवा तू काय करते नेमकं, आता दुकान आहे ही माहिती आहे, अजून काय काय करते, किंवा काही असं काही लोक असतात की बाबा बसल्या बसल्या काय उद्योग कसं करतात, काय चाललंय, तुमच्या गावाकडचं वातावरण काय आहे, तुमचे काम काय चाललेलं असते, ते सर्व अं, बघायसाठी अं, आतुरता असते त्यांची पण. आणि त्याच्यात जर तू काहीच नाही दाखवलं समजा नाही का, ना तू कधी बोलली ना तुझं काय चाललंय ना व्हिडिओमध्ये आली, तर ते चांगलं नाही ना वाटत. जर सगळं दाखवलं तर सगळ्याला बघायला कसं इंटरेस्ट वाटेल. तर त्याच्यामुळं तू काय नवीन काहीतरी बोलत जा की अं, काहीतरी सांगत जा, हे महत्त्वाचं. तू व्हिडिओमध्ये येत जा आणि व्हिडिओमध्ये आलं तर कसं आहे, चांगल्या चांगल्या गोष्टी जर आपण अं, व्हिडिओमध्ये जर बनवल्या काढल्या तर त्याच्यापासून शंभर टक्के फायदा आहे. तर समोरच्याचा फायदा आपला पण फायदा होतो काही सांगितल्यावर, आणि आपल्याला पण काही शिकायला गोष्टी नवीन नवीन भेटत असतात.
हा.
प्रत्येकच गोष्ट एवढी सहज ही नाही, पण हळूहळू की आता सध्याला तर मी बघतोय की आमचे चॅनल चालतात पुरुषांची, पण एवढे नाही चालत, कारण काय पुरुष काय दाखवू शकतो, पण लेडीजकडे किती आहे स्वयंपाक पाण्यापासून आहे.
हम्म.
कारण आज काळाची गरज आहे, कुणाला बी स्वयंपाक करावा लागतो कधी वेळ आल्यावर, ते हेडू म्हणले तरी चालतेत. नवीन नवीन फॅशनेबल काही घातलं तरी ते पण चालतंय. मुलींना नवीन नवीन काही गोष्टी आता नटण्यापासून कपड्यापासून नवीन काही तुम्ही आणले हार बीर ते पण आवडते. मग तुमच्याकडे जास्त ही आहे दाखवायला, ही आहे म्हणजे आपण काय म्हणतो दाखवण्यासाठी आहे काहीतरी. तर नवीन साड्या आल्या, नवीन काही आलं, तुमचं राहणीमान, तुमच्या हेअरस्टाईल म्हणजे कसं असतं काही काहींची की जाताना बघत कोण कसं राहतंय, काय काय नवीन आलंय ब्युटी पार्लर वगैरे. तसं पुरुषांसाठी काय असतं ब्युटी पार्लरमध्ये, फक्त हॅपी हॅपी कट असते आणि तेवढेच पोरं सोरं आणि काय कपडे, पण दुसरं काय असतं दाखवायला काहीच नसतं ना.
हम्म.
आमच्याकडे काही आम्हाला बनवायला येतंय स्वयंपाक ना, समजा काही कुणी आमच्या कोणी शिकण्यासारखं आहे किंवा आमच्याकडे काय, तसं लेडीजला भरपूर काही गोष्टी असतात की ते पुरुषसुद्धा बघू शकतात. आता एखाद्या दिवशी कुठेतरी आपण बाहेर आहेत, कुणी हाताने स्वयंपाक करून बनवतं, मग लगेच यूट्यूबवर सर्च करतंय काही ना काही कसं बनवायचं शिकतंय. तसं तुमच्याकडे भरपूर आयडिया आहेत, म्हणजे माझा संबंध नाही, तुझं सिलाई मशीन असून त्यापासून दुकानापासून काही ना काही नवीन नवीन, तर तो सांगितलं पाहिजे. आता मीच बडबड करतोय एकटा, पण असं तो आज सांगितलं पाहिजे.
हम्म. हा.
<clears throat> म्हणून तुला मी हेडूमध्ये घेतोय आणि तू जरा हेडूमध्ये दाखवायचा प्रयत्न कर.
हम्म.
तर आज काय दाखवशील आणि आज काय बोलणार आहे सांग बरं. आता तुझ्याकडे आज कॅमेरा देणार आहे की बाबा चला आता आमचं दुकान बिकान काय जी बोलशील ती बोलशील, पण आपण तू काय तुला जमतं ते बघू.
आज काय बोलू मी?
दर एकदा
तू मग अशी काय आलती मग?
मागा साबण न्यायला, व्हील साबण, कपडे धुवायला. मग कपडे धुतले, आता समजा भांडे धुवायचे, मग भांडे साबण.
अजून
चला मॅडमला असं कंटिन्यू गिरायक असतंय म्हणून हेच काम करते मॅडम. तर मॅडमचे रोजचे काम दुकान, सिलाई मशीन, काही स्वयंपाक पाणी विराचं.
मला हेच काम असतं.
आणि आता हे सांगितलं तिने, हे रोजचं दाखवायला बी पाहिजे ना कसं करते काय करते. तर चला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवायचा प्रयत्न करीन कसं चाललंय काय चाललंय काय करते.
हम्म.
तर बघू तिला पण आपण थोडे थोडे व्हिडिओमध्ये घेतो, जेणेकरून आपल्या फॅमिली सर्वजण माहीत बी होते ना, सर्वांना बोलता आलं म्हणजे तुमच्यासाठी बी चांगलं होईल की दाखवायला बोलताना. नाही तर मग ते सचिन सचिन दादा एकटीचे तेच बोलत असतात कधी बी. तर चला ठीक आहे.
तरी मला सगळे म्हणते तर काही काम नाही, काही काम नाही करीत काय नाही.
हां
पण हा काम करायला करत होतो तर आतापर्यंत तर रानातलं करायचं.
हां
पण आता मी असा मी अशा असल्यामुळे आता मला मी आता करीत नाही नाही का.
हां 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 नाही ना आता
आता दादूमुळे रानात जायला जमत नाही.
हां
रानात जर गेलं तर प्रत्येकाला असं वाटतं की ह्यांना काही काम नाही, हे काही करीत नाहीत. पण तसं नाही, कारण की मी रानात जर गेले तर माझं दुकान बंद राहतं. दुकान बंद राहिलं तर तुम्हाला तर माहितीच आहे, रानात खर्च करून उत्पन्न काढण्यापेक्षा इथं न खर्च म्हणजे खर्च आहे पण रोजची रोज आपल्याला भेटतात पैसे भेटतात.
हां हां काही ना काही रुपये आठाने खाण्या पण भेटत आहेत तसं सिटी.
तसं रानामध्येच काय करायचं नंतर त्याची गॅरंटी, समज पिकाचा काय भरोसा नसतो, कधी आलं कधी नाही आलं.
हां दरवर्षी
त्याच्यापेक्षा मग कधी कधी काय वाटतं तिथे राबण्यापेक्षा इथं दिवसभर उभा राहिलेलं चांगलं, काहीतरी आपल्याला दोन पाच का रुपये व्हायना पण भेटते. तर दोन रुपये का व्हायना पण आपल्याला भेटतात. असं काही नाही की रानातच एक धंदा. आणि धंदा कशासाठी आपण टाकला? रानासाठी नाही टाकला की आपण रानात काम करायचं आणि धंदा बंद करायचा, असं नाही ना. आपलं होतंय म्हणून आपण करत राहतो.
कस्टमरला गिराईक दे आता, गिराईक बी महत्वाचं आहे, ते लय वेळ थांबण्यात होत नाही.
काय देऊ? साबण.
तर चला असंच दीपालीच्या मागं गिराईक असतंय.
साबण निरमा.
आणि आता आजच भरपूर आपण व्हिडिओ घेतलाय, बघू पुढं अजून बाकीचे वेगवेगळे व्हिडिओमध्ये तिला घेऊ. चला भेटू पुढच्या व्हिडिओपर्यंत, तोपर्यंत बाय बाय. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण भेटू. पण ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं त्यांनी सबस्क्राईब करा, बेलघंटीवर क्लिक करा, म्हणजे पुढचा व्हिडिओ तुम्हाला तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल.
हम्म हम्म
दिसतो असं असं नाही, असं बी धरलं तर चांगलं वाटणार असं.
हम्म
हा ओके. तर आता दीपालीकडे दिला कॅमेरा. आता दीपाली काय बोलती बघा. तर नवीन गंमत अशी होती की काय बोलायचं आता कॅमेरा धरलाय मी काय सांगू समोर, आणि समोरच्यानी समोरच्याला ऐकायला काय वाटतंय आणि तुझ्याबद्दल काय माहिती आहे किंवा काय तुला सांगते थोडं थोडं आज माहिती काय काहीतरी सांग आता तू.
हम्म काय सांगू मी माहिती मला काय?
की आता मी मी बघ ना, आता मी रोज व्हिडिओ बनवतो.
हं तुम्हाला सवय लागली मला, मी काय बोलत फटफट फटफट विषय पाहिजे काहीतरी टॉपिक, त्याच्यावर मग बोलतय मग.
नाही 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 सवय नाही बोलाय. अरे ना टॉपिक असा ना का, पण आता मी बघ ना रोज टॉपिक मी काय हुडकितोय, मी इतके व्हिडिओ बनवतोय समजा काही खायना टॉपिकवर, रोज रोज काय काय नवीन दाखायचं, रोज उठलं की तीच दाखायचं का आम्ही दुकान चालवित होते, नवीन नवीन काही ना काय दाखवायचा प्रयत्न करतो, नवीन काहीतरी आयडिया आणतोय.
हम्म
आणि तुला तर आज पहिले दिवस आहे, तुझ्याकडे तर भरपूर टॉपिक आहेत, भरपूर आहेत टॉपिक.
काय मला काहीच नाही बोलायचं समजत.
नाही नाही हाय टॉपिक आहे तर तू काहीतरी सांगू शकती.
<laughs> काय
तर बघ ना, मी तर किती एकटा एकटाच आहे, मला तर कुणी काही सांगायला नाही काही नाही, मी एकटा एकटाच असतो आणि एकट्याची व्हिडिओ आतापर्यंत बनवले आहेत. माझ्या व्हिडिओमध्ये ना कुणी आलं नाही, कुणी सपोर्ट केला आणि नाही केलं तरी मी माझा संघर्ष एकट्याने केला. म्हणजे कसं चला काहीतरी आपण दाखवू. आणि भरपूर जणांनी मला म्हणजे चला थोड्या लोकांनी व्हायना पण चांगला सपोर्ट केला. तर तू आज काहीतरी बोल ना.
काय बोलू मला कळतच नाही.
आज मी एवढं आता
तुम्हाला तुम्हाला सवय लागली, मला नाही, मला नाही ना जमत बोलायला. त्यांना सवय लागली आता व्हिडिओची बनवितात ना, त्यांना ते बोलायला समजत आहे. मी काय बोलू, मला काय कळत म्हणजे कळायला काय नाही, पण काय बोलावं आपण नेमकं.
आता उभा राहतो एक मिनिट, सरळ सरळ असा कॅमेरा धर एकदा, कॅमेरा सरळ धर.
हं असंच बरं ना.
हा हा तू क्लिअर एक जागा बदलायची.
हा धरलं ना असंच.
मी मागचं बी तुमचं काय चाललंय आता तसंच जर धरलंय ना तू आता दुकानात ये एक मिनिट असाच कॅमेरा हे आता तुला मी सांगतो,
हं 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 सांगा मला काय सांगायचं ते.
तू येतो थोडं. आता ह्या साईडला तुझा अंधार आहे, ह्या साईडला ये थोडासा उजेडात, समोर राहत, समोर जातो अजून.
अयो. हं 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 <laughs> हा आता
हा, समोर जा म्हणजे मी दिसन असं. हा हा आता आता मी तर काळा काळा दिसायला लागलो. ह्या साईडला जा थोडस, पुढे जा, कॅमेरा थोडा वर उचल, म्हणजे ते कसं फ्लॅश जर आला तर चांगला दिसतो.
हं हं
आता दिसतोय वाटतं चांगला मी.
हं
हा तर तू जसं मी दिसन तसं आणि तू बी दिसली पाहिजे. असा कॅमेरा वर सेट करायचा, सेट केला आता तर पुढे सांगायचं अजून मी काय काय काम करते मी रोजचं.
हं हं
आणि मग
आता ते दहा वाजता आता ते दहा वाजता गेले ना, आता मीच चालविते दुकान.
हा हा तर मी किती वाजता येतो, किती वाजता येतो संध्याकाळी?
हं अ संध्याकाळी तुम्ही येतात किती वाजता?
कसं कुठे ठेवू?
आता ठेवायचाच नसतो कॅमेरा, ठेवल्यावर हे मागचं सारखं असं दिसलं पाहिजे, ह्या कोपऱ्यात काय आहे, त्या कोपऱ्यात काय आहे, मागचं लोकेशन.
हे येते तर संध्याकाळी साडेआठ वाजेपर्यंत, साडेआठ वाजतात त्यांना.
हा
साडेआठ वाजेपर्यंत मीच चालू होते दुकान. साडेआठ वाजेपर्यंत स्वयंपाक, दुकान, दादू, घरातलं एवढंच करते मी, बाकी काही काम नाही करीत.
म्हणजे.
आलं एखादी साडी पिकअप हॉलला तर साडी पिकअप हॉल करते. ब्लाऊज काय शिवित नाही आता सध्या, जास्त वेळ मशीनवर बसून जमत नाही, त्रास होतो म्हणून बसत नाही मशीनवर. फक्त साडीचं सोपं आहे, साडी साडीला पिकअप हॉल लावून देते, बाकी काय करीत नाही.